नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तण काढण्यासाठीचे जुगाडू यंत्र. सध्या पावसाळ्याचे सीझन चालू असल्याने आपण सर्वांनी सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग या प्रकारचे पिकं केलेले आहेत. परंतु सध्या पावसाळ्याचे सीझन चालू असल्यामुळे तण काढण्यासाठी मजुरांची उपलब्धता होत नाही. त्यामुळे आज आपण पाहणार आहोत एक माणूस एका दिवशी एक एकरपर्यंत तण काढेल या पद्धतीचे जुगाडू यंत्र. तर हे जुगाडू यंत्र हे असे आहे, नऊ इंचाची पास लावलेली आहे, त्याला हे दोन एक एक फुटाचे गज घेऊन नव्वद अंशामध्ये वाकून हे असे त्याला एक पाच फुटी पाईप लावलेला आहे. हा पाईप एक इंची, हा थोडा हलका घ्यायचा जेणेकरून आपल्याला वडायला सोपे जाईल. ते यंत्र ह्या पद्धतीने काम करते. बघा, छोटे तण असेल तर मुळासकट संपूर्ण निघते, मात्र जर जर तण थोडे मोठे असेल तर थोडी ताकद लावावी लागते, मात्र संपूर्ण तण निघते आणि खुरपणीचा खर्च वाचतो. आणि हे यंत्र बनायला जास्त नाही, फक्त दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. आणि हे या यंत्राने जरी एक दिवस जरी माणसाने तण काढले तर याची किंमत सोडून डबल टिबल खर्च वाचेल. त्यामुळे हे जुगाडू यंत्र सर्व शेतकऱ्या मित्रांनी बनवून घ्यावं. पहा, याने संपूर्ण शेतातील तण काढता येऊ शकते. हा हे जुगाड आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.